Neral ग्रामपंचायत हद्दीत डम्पिंगला वारंवार लागणारी आग आता धामोते ग्रामस्थांचे आरोग्य धोक्यात घालू लागली आहे. कचऱ्याला लागणाऱ्या आगीचे नेमके कारण समोर आले नसले तरी लागणाऱ्या आगीतून तयार होणाऱ्या धुरामुळे परिसरातील नागरिक त्रस्त झालेत. यावर तातडीने कार्यवाही करून वारंवार लागणारी आग बंद व्हावी यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना करण्यात यावी, अशी मागणी कोल्हारे ग्रामपंचायतचे सरपंच महेश विरले यांनी केली आहे. नेरळ ग्रामपंचायत हद्दीतील जमा झालेला कचरा कोल्हारे ग्रामपंचायत शेजारी असणाऱ्या मोकळ्या जागेत टाकण्यात येतो. मात्र कचरा टाकल्यानंतर या डम्पिंगकडे नेरळ ग्रामपंचायतचे दुर्लक्ष होत असल्याचं दिसून येत आहे. नेरळ ग्रामपंचायतने टाकलेल्या या कचऱ्याला वारंवार आग लागण्याचे प्रकार समोर येत आहेत. आता ही आग कशी लागते याचे नेमके कारण समोर आले नसले तरी परिसरात राहणाऱ्या नागरिकांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण होऊ लागलाय. धामोते हद्दीतील मॉर्निंग सोसायटी पलीकडील नाल्यालगत असलेल्या डम्पिंग ग्राउंडवरील कचऱ्याला वारंवार लागणाऱ्या आगीमुळे परिसरातील नागरिकांना धुराचा त्रास होऊन आरोग्याच्या समस्या निर्माण होऊ लागल्यात. याबाबत ग्रामस्थांनी ग्रामपंचायत कोल्हारे येथे त्रासाबद्दल तक्रार केली. याची गंभीर दखल घेत सरपंच महेश सुरेश विरले, रोशन संजय म्हस्कर, सोमनाथ विरले यांच्या मार्गदर्शनाखाली नेरळ ग्रामपंचायतचे प्रशासकीय अधिकारी सुजित धनगर यांच्या समवेत डम्पिंग ग्राउंड येथे प्रत्यक्ष भेट दिली. यावेळी जाळणाऱ्या कचऱ्याबद्दल सरपंच महेश विरले यांनी प्रशासकीय अधिकारी सुजित धनगर यांना कचरा न जाळण्याच्या संदर्भात सूचना दिल्या. तो कचरा जाळण्यात येऊ नये असे सांगण्यात आले. यावेळी तात्काळ सूचना देऊन कचरा खड्डा करून खड्ड्यात टाकण्यात आला. तसेच हे डम्पिंग ग्राउंड दुसऱ्या ठिकाणी हलवण्यात यावे अशी मागणी केली. सोबतच डम्पिंगमधील कचऱ्याला नेमकी आग कशामुळे लागते की ही आग जाणीवपूर्वक लावली जाते याचा शोध घेऊन दोषींवर कारवाई करावी असे पत्र देखील पोलिसांना देण्यात आलंय.
आज जो कोल्हारे ग्रामपंचायतीमधील धामोते परिसर आहे, त्या परिसरामध्ये बऱ्याचशा इमारती आहेत. त्या इमारतींच्या लगत जो नेरळ ग्रामपंचायतमार्फत कचरा जाळला जातो, त्यामुळे जो विषारू वायू पूर्ण परिसरात पसरतो आणि प्रदूषण निर्माण होते. त्यामुळे बऱ्याचशा श्वसनाचे विकार, त्यानंतर तीव्र झटक्याचे प्रकार या परिसरामध्ये घडल्याचे आपल्याला नागरिकांकडून तक्रारी प्राप्त आहेत. परंतु हा प्रकार थांबला पाहिजे याकरता आपण गेली 1 ते 1.5 वर्ष त्याचा पाठपुरावा घेतो आहे आणि तो पाठपुरावा घेता वेळेस आपण आज कार्यकारी अधिकारी मॅडम म्हणजे सीओ मॅडम यांच्याशी सुद्धा चर्चा केली.
Like, comment, share and subscribe.